नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान. एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान.
पालघर जिल्ह्यातील जव्हारमध्ये आदिवासी आरक्षण बचावासाठी आज भव्य मोर्चा काढण्यात आला. अनुसूचित जमातीत बंजारा व धनगर समाजाचा समावेश करण्याच्या मागणीला विरोध करण्यासाठी जव्हारमध्ये युवा आदिवासी संघ व सर्व आदिवासी संघटनांच्या नेतृत्वाखाली आरक्षण बचावासाठी हजारो आदिवासी समाज रस्त्यावर उतरला. तारपा चौकातून निघालेला मोर्चा आदिवासी क्रांतिकारक चौकात संपन्न झाला. आदिवासी वाचवा, आरक्षण वाचवा अशा घोषणा सर्वत्र देण्यात आल्या. या मोर्चात आमदार हरिश्चंद्र भोये, माजी आमदार सुनील भुसारा, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, विविध आदिवासी संघटनांचे पदाधिकारी, सरपंच संघटना तसेच महिला व युवा वर्ग, शाळा कॉलेजमधील विद्यार्थी अशा मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले. संघटनांच्या वतीने स्पष्ट झाले की आदिवासी आरक्षणावर कुठलीही गदा आणली जाणार नाही. आमचे हक्क हिरावले गेले तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरून तीव्र लढा उभारेल. मोर्चाची सुरुवात सकाळी 10च्या सुमारास तारपा चौकातून झाली. घरी सडून मरायचं नाही, रस्त्यावर लढून मेलेलं बरं, अशा जोशपूर्ण घोषणांची हजारो आदिवासी बांधवांनी एकत्रितपणे सरकारला ठाम इशारा दिला आहे. मोर्चात विविध आदिवासी संघटनांसोबत आमदार, माजी आमदार, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे माजी पदाधिकारी, सरपंच संघटना, महिला व युवा तसेच शाळा, कॉलेज व ITIचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. यावेळी संघटनाच्या नेत्यांनी स्पष्ट सांगितले की आदिवासी समाजाचा हक्क हिरावला गेला तर हा लढा केवळ मोर्चापर्यंत मर्यादित राहणार नाही, तर संपूर्ण आदिवासी समाज रस्त्यावर उतरून लढेल, असं स्पष्ट सांगण्यात आले. दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.